सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कचऱ्यावर उपजीविका चालवणाऱ्या महिलांना घनकचरा व्यवस्थापनात सहभागी करून घ्यावा. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे, महिला बालकल्याण माजी सभापती जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील आणि माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेतली आहे. यावेळी सकारात्मक विचार करून त्यांच्या पुनर्वसनासाठी काम करू असे आयुक्त शुभम गुप्ता यांनी आश्वासन दिले आहे. यावेळी कचरा वेचक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिकेमध्ये ज्या वेळेला आम्ही नगरसेविका होतो त्याच वेळेला आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील या सभापती म्हणून काम करत होत्या महिला बाल कल्याणच्या, आणि विशेष करून कचरा वेचक महिलांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने त्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी परवाच आम्ही आयुक्तांची भेट घेतली होती. पुन्हा आज त्याच्यावर सविस्तर बैठक झाली आणि त्यामार्फत आज काम मागणी करत असताना या सर्व महिला ज्या कचरा वेचक आहेत, समाजातील एक अविभाज्य घटक आहे, त्यांना सुद्धा जगण्याचा माणूस म्हणून हक्क आहे आणि त्याकरिता या महिलांच्या करिता म्हणून आम्ही विशेष मागणी आपल्या सांगली मिरज कुपवाडचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली होती. यामध्ये विशेष करून या महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पूर्वी या महिला कचरा वेचायचं काम करत होत्या, त्यामधून पुट्टा असेल, कागद असेल किंवा लोखंड असेल, त्याचप्रमाणे प्लास्टिक असेल, याचं वर्गीकरण होत होतं. परंतु या महिलांना आता महापालिकेच्या वतीनं भूमी ग्रीन या संस्थेला आपला हा प्रोजेक्ट दिल्यामुळं या महिलांना तिथं येण्यासाठी मनाई करण्यात आलेली आहे. यातील काही महिला या समडोळी डेपोवर आणि बेडग डेपोवर कचरा वेचायचं काम करत होत्या, वर्गीकरणाचं काम करत होत्या, परंतु त्यांना गेली 15 दिवस झाले की त्यांना त्या कामापासून अटकाव केलेला आहे, त्यांना त्या प्रिमायसिसमध्ये येऊ देत नाही. अशा वेळेला आज मी गीतांजली ढोपे पाटील तसेच आमच्या माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर आम्ही तिघींनी जाऊन साहेबांशी भेट घेतलेली आहे. या महिलांचे विशेष प्रश्न जे आहेत ते त्यांना सांगितलेले आहेत. या महिला ज्यांनी ड्रायव्हरचं प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना त्या महिलांना महापालिकेमध्ये रिक्षा ड्रायव्हर म्हणून त्यांना समाविष्ट करून घेण्यात यावा. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे घरं नाही आहेत अशा महिलांकरता कचरा वेचक महिलांसाठी जी घरं बांधली गेलेली आहेत घरकुलमधून ती घरं त्यांना देण्यात यावी. त्याचबरोबर त्यांच्यासाठी विविध प्रोजेक्ट करावेत आणि त्यामध्ये त्यांना सामावून घेण्यात यावं. त्याचप्रमाणे त्यांची मुलं असू देत, त्या महिला असू देत, त्यांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या महिलांकरिता वेगवेगळे प्रोजेक्ट चालवायचे आहेत. तर
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे यांच्या समवेत, त्याचबरोबर आमच्या उर्मिलाताई बेलवलकर माजी नगरसेविका आणि सर्व कचरावेचक महिला यांच्या समवेत आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आपले आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांची आज भेट घेतली. पुन्हा एकदा भेट घेतली असं नक्की म्हणावंसं वाटतं, कारण कचरा वेचक महिलांसाठीचा जो प्रश्न आहे तो आम्ही पुन्हा एकदा त्यांच्यासमोर मांडलेला आहे आणि याचा फॉलोअप लवकरात लवकर घेऊन त्यांना काम मिळावं याची आम्ही विनंती केलेली आहे. त्यासाठी काही पर्याय सुद्धा काढलेले आहेत. स्वातीताईंनी आताच सांगितले त्या पर्यायाबाबतीत. त्याचबरोबर ह्या महिलांना आम्ही एक आरोग्य शिबिर घ्यावं असंही तिथं नमूद केलेलं आहे आणि त्यालाही शुभम गुप्ता साहेबांनी सकारात्मक असा रिप्लाय दिलेला आहे आम्हाला. त्याबद्दल त्यांचे आभार मानते आणि या कचरा वेचक महिलांच्या बरोबर आम्ही नेहमीच राहू असं त्यांना सांगू इच्छिते. धन्यवाद.